असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
कृषी आयुक्त आदरणीय सूरजजी मांढरे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सोबतच आपल्या वनमातीचे संचालक आदरणीय रवींद्र ठाकरे सर हे सुद्धा इथे उपस्थित आहे आणि या ठिकाणी आपल्या कृषी विभागाचे निविष्ठा आणि गुणयंत्र विभागाचे संचालक आदरणीय सुनील बोरकर सर या ठिकाणी उपस्थित आहे. सोबतच आपल्याला वन विभागाचे रिजनल डायरेक्टर प्रभुनाथ शुक्ला सर सुद्धा या ठिकाणी आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की या परिसंवादाचं दीप प्रज्वलन करावं अशी मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो. आपल्या राज्याचे अत्यंत कल्पक असे कृषी मंत्री आदरणीय कोकाटे साहेब या परिसंवादाचा हा तिसरा विभाग आहे आणि इथे आपल्या नागपूर विभागातील सहाही जिल्ह्याचे सर्व प्रयोगशील आणि प्रगतीशील शेतकरी बांधवांचा परिसंवादासाठी इथे आलेले आहेत आणि या परिसंवादाचं दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचं विधिवत सुरुवात झालेली आहे. मान्यवरांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी विनंती आहे. यानंतर आपण स्वागत समारोह सुरुवात करूया. आपल्या राज्याचे कृषी मंत्री आदरणीय कोकाटे साहेबांचं स्वागत. सर, मी माननीय कृषी मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी या परिसंवादाचं
आपली पहिलीच अरे घे ना, आणलं तर. सर, हे आमचं मी ट्राय सर, हे आमचं गोंडी पेंटिंग हे मी आपल्याला हे गोंडी पेंटिंग आहे आणि आयुक्त साहेबांचे स्वागत करायचं. पटकन घे जरा, लवकर घे.
आमच्या यांचं हे आहे सर, यांचं आता मध्यंतरी CM सरांनी यांचं हे केलं, म्हणजे अभिनंदन केलं. आणि वर्ल्ड आर्ट दुबई म्हणून एक असतं सर, तर आम्ही डिपार्टमेंटकडनं यांना पाठवलं होतं तिकडे. सर, आपली परवानगी घेऊन.
चलो, ओके, मिळते.
उपस्थित सर्व मान्यवर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, थोडासा यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज आपल्याला पाहिजे तेवढा वेळ या ठिकाणी देण्याचं मी मान्य केलेलं आहे. नागपूर विभागाच्या या बैठकीमध्ये आमच्या शेतकरी बांधवांच्या अडीअडचणी, समस्या, सूचना या सर्वांचा या ठिकाणी उहापोह करण्याचा निर्णय या ठिकाणी कृषी मंत्री झाल्यापासून मी या ठिकाणी घेतलेला आहे. तर नागपूरच नव्हे तर संपूर्ण विभागीय महसूल मंडळामध्ये अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या बैठका सुरुवातीला आपण घेतो. नंतर जिल्हा पातळीवर काही ठिकाणी आपल्याला जायचं असेल तर आपण जिल्हा पातळीवर सुद्धा जाण्याचा आपला या ठिकाणी विचार आहे. तालुका पातळीवर आणि बांधावर सुद्धा या ठिकाणी माझी यायची इच्छा आहे. जर आपण बोलवलं तर मी निश्चित येईल. परंतु शेतीमध्ये काही वेगळे प्रयोग करणारे.